शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे यांची कौशल्य विकास, रोजगार, उद्योग आणि संशोधन मंत्रालयाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांचे OSD म्हणून नियुक्ती झाली आहे. संगमनेर पंचायत समितीमध्ये गेली 2 वर्षांपासून नागणे यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलाय. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून अनिल नागणे यांनी संगमनेर पंचायत समितीची धुरा सांभाळली. त्यांना प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव आहे. MPSC, UPSC विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं, त्याचबरोबर त्यांनी स्वतःची पुस्तकं देखील लिहिली आहेत. या त्यांच्या कामाची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या नावाला पसंती दिली आहे. गटविकास अधिकारी अनिल नागणे हे लवकरच मंत्री मंगलप्रभात लोढा ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या खात्याचा कारभार पाहणार आहेत. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी म्हणून त्यांनी उल्लेखनीय काम संगमनेरमध्ये केलंय. आता त्यांच्या जागेवर कुणाची वर्णी लागतीये हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.